Good morning. काय शोधतोस Leo? Leo good morning. Pipe काढतोस, मला माहीत होतं म्हणूनच बंद केलं आहे मी. कालच नळ बसवला या नवीन. यो थांब थांब थांब, काढून देतो तुला. पळ घेऊन, पाणीच नाही त्याला. पचका तुझा. लोट्या कुठं घुसतोस? तुझं बाळ राहिलं होतं, पळाला बाळाला घेऊन. हा लोट्या, पाणी नाही भेटत तुला प्यायला? चाटीतोस पाणी. लोट्या चल जेवण करायला. लिओची सकाळ झाली, मस्त पाणी खेळायचं. हे चल जेवण करायला चल. चल चल चल. काय पाहिजे? हे इकडे चल, शॉक बसन. बस खाली, चल जेवण करायला. बैठो. Leo bye, हे Leo बाय. खुर्ची तोडायची का आता? भाऊ पागल झालास का काय? अरे दोन घास खाल्ले उठावंच लागत आहे. अजिबात गुड बॉय नाही तू. एका जागे बसून जेवण नाही करीत. मूर्ख आहेस मूर्ख. ऐकू येते तुला Leo? चल, नुसतं शोधित राहायचं. झाडांवर पाणी मारले तर छान चिमण्या आल्या, चिमण्यांचा आवाज येतोय. पाणी प्यायला. पाणी प्यायचंय का तुला? झाडू लागत असन. लागणे तोंडाला मूर्खा. पडलं येड. असं हे स्टंट करीतोय, काही पायाला लागून घेतोय मग. <laughs> झाडू घेण्यासाठी लिओची चालली धडपड.
चल थोडं राहिले जेवण, चल खाऊन घे. घेता ये नाही ना तुला? बरं तसंच पाहिजे. तोडून टाकीतोय लगेच झाडू. लागन. चल. पाणी पिऊ ते गाण खेळतोस ना. चल चल जेवण करायला चल चल. तुम्हाला का घाबरत नाही रे? अजिबात घाबरत नाही मला. हा थांब थांब, थोडी तो बादली चावू नको, चावू नको ना. चिमण्या कशा बसल्यात, त्यांचं घर बांधायचा विचार चाललाय वाटतं. चिमण्यांकडे बघतोस ना, उडून गेल्या लगेच. गेला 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 बुबू आता ना, गेला रे. Leoच्या चिमण्या काय म्हणतात तुला? मैत्री झाली काय तुझी त्यांच्यासोबत? Leo भाऊ, हे Leo भाऊ, जेवण कोण करणार? 2-3 घास राहिले, चल घे खाऊन, मग बस खेळत. हे घेऊ का ते घेऊ, इकडं बघू का तिकडं बघू. चल. ये इकडे चल. गेली ती, ये.
लागन पायाला. आज लय चिमण्या आहेत, चिमण्याला घरच बांधायचं आहे वाटतं इथं. म्हणशील इथं चांगलं आहे, झाडं आहेत, पाणी आहे, सगळं व्यवस्थित आहे. इकडं पण दोन बसल्यात झाडावरती. Leo इकडं बघ चिमणी. Leo तुझी मैत्रीण आली इकडे, चल. ओके चिमणी, चिमणी वरती बघ, वरती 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 बघ, तिकडं तिकडं बघ, तिकडं तिकडं तिकडं. दिसली चिमणी तुला? इथं बांधतायत वाटतं ना. कपाल. त्याच्यात घर बांधतात. कोण दिसलं? थांब. लिवाय चिमणे बघ काय करतात, घर बांधतात. चिव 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 चिमणे, अगं ये चिमणे. चिमण्या चल तू, चल तू जेवायला. पक्षी उडत आहेत तर Leo त्यांना पकडायला बघतोय. पाण्यासाठी आल्यात ते आपल्या इथं. झाडं आहेत त्यांना छान छान. Leo ती चिमणी बघ काय करते. अयो त्यांनी त्याच्यात घर बनवलंय, सामान आणतेत. ओ थांब, पडली बी. त्यांच्याकडे नको बघू, तुझ्याकडे बघू. तुम्हाला भाव तरी देतोस का? चावतो सासा डेंजर. Leo तुला सोडून येणार आहे मी जंगलात, चिमण्या पाळणार आहे आता. ते चांगले आहेत, मला उचलत आहेत. तू उचलत नाही मला आणि तू असं चावतो मला. बॅड बॉय नुसता. बस काय यांना बांधकाम करता येतंय. Leo चिमण्यांना कसं काय बांधकाम करता येतंय? या इंजिनियर आहेत या, सिव्हिल इंजिनियर, सिव्हिल इंजिनियर केलं यांनी.
गुरांचा आवाज आलाय, अजून भरपूर लांब आहेत. तू आत्ताच तयार आहे का पोच घेऊन? आले का? Leo चिमण्या बघ ना इकडे. जागा फिक्स व्हाय नाही वाटतं त्यांच्या घराची. बघ ते पोरं गाडीवरचे म्हणते जर्मन शेफर्ड, जर्मन शेफर्ड आहे तू.
झालं का जेवण?
गाडीवर पोरं चाललेत कोणतरी, ते भुंकले होते म्हणते जर्मन शेफर्ड आहे. होय रे, जर्मन आहे.
जेवला का रे?
झालं जेवण झालंय त्याचं. Leoला खायची मावा कुल्फी. खायची तुला? खायची? Leo खातोय मावा कुल्फी. आवडती Leoला लय छान, थंड थंड. झोपेतून उठलाय Leo. वरच वरच वरच. कशी का नाही केलेत? खायचं कळतं ना? असं आवडतं ना? जेवण नाही आवडत ना? हळूच हळूच पाय घसरण बाळा. काय पळतोय बाई, किती जोरात पळतोय. गप रे, गेले ते गेले, गुरं गेले. धरपड तरपड.
Leo बाई, हे Leo बाई, मम्मा. कोण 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 आहे बाळा, कोण? Leo, आज चिमणी दिवस आहे म्हणून ते चिमण्या आलते आपल्या इथं. Leo, good evening. Leo, Leo. बेडूक पडलं ना, नुसतं बेडूक पाडितो खाली, स्वतःहून टाकून देतो. परत नको टाकू Leo, त्याला नादच लागलाय नुसतं खाली टाकीतोय. मी काढायला इथं. वा रे वा शाना, तू काढ, उतर, काढ. टाकू नको Leo. हो मागे चल, हो तिकडं. <laughs> काय तुला मजाक वाटतोय का काय? अरे पठ्ठ्या, काय बघतोय बाळ? आहा आहा, इकडून तिकडं, तिकडून इकडं. Handsome boy, looking like a wow. वारा सुटलाय, मस्त केस ओढतायत Leoचे. आज आहे जागतिक चिमणी दिवस. आमच्या रानातल्या चिमण्या. घोड्यांना बघून Leoचं काय चाललंय. घोडा Leo किती छान घोडा आहे बघ. हे छोटं पिल्लू आहे घोड्याचं. गेले गेले गेले. Leoने पहिल्यांदा घोडा पाहिला असं आज बहुतेक. गेला बाळा गेला.
आमच्या इथल्या चिमण्या. <laughs> जागतिक चिमणी दिवस आज आल्यात. चिमणी बसली चिमणी. पहिल्यांदा किती चिमण्या दिसायच्या, आता चिमण्या दिसतच नाही. वेगळी चिमणी ही. ही कसली चिमणी? Leoने केलाय नवीन पराक्रम. <laughs> नळ तोडून काढलाय. कालच लावला होता, लगेच नळ तोडून काढलाय त्याने.
आता वैतागलेलं आता.
इतक्या वेळा नळ लावला इथला, तो प्रत्येक वेळेस तोडतोय. बसावला की त्याला लगेच कळतंय नवीन आहे, लगेच तोडून टाकतंय. आता ते मधूनच तुटलंय. आता पाणी आलं तर लय मज्जा होईल. इकडं नाही फिरवत, कसं करायचं आता? असे पराक्रम करतो Leo. <laughs> कोण कोण आहे? कोण कोण दिसतंय? वास येतोय तुला? काय घ्यायचं? बिस्किट? बॉटल बॉटल आहे तिकडं. बॉटल घ्यायची ना? पुरत नाही ना? लांब आहे ना? देऊ? घे आता, अलीकडे ठेवली मी, घे. अर पलीकडे गेली, पडली पडली पडली. आला बॉटल घेऊ लोटू. आणली तिकडून, खेळायचं नाही? कशाला आणली मग? दे इकडं, चांगली बॉटल आहे. मग घेऊ का? घेऊ घेऊ, दे आमची बॉटल. धरला धरला धरला, टाकून दिली इथं. ताण लागली.
नळ काढावं लागेल कशाने तरी.
तोडलाय नाही आणि शानेनी.
तेच ना, पोरला बसवायचं जीवावर येऊन आपलं बसवावं लागेल.
आपल्याला बसवतच नाही येणार ते. का रे तोडला तू नळ? मांडीवर बसलंय बाळ, हे बाळ. चला तर मग Leo आता झोपणार आहे. चावतोय मला. Bye, good night, sweet dreams, take care. Leoची cycle चालू होती. डिग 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 डिग. मला खाजू येतोय Leo. चलो बाय बाय म्हण रे सगळ्यांना. Bye bye. डोळे कसे दिसतात? बाय.